या इथं जायचं आपल्याला. एकदम निसर्गरम्य वातावरण असं एकदम.
या तुम्ही मळ्यांमध्ये काय घालायला
मग काय होत त्याला, काय होत?
अगं लोक चांगली नाही तुम्हाला सांगत गच्चीवर कार्यक्रम करायचा.
लोकांच्या नका येऊ, लोकांना मारगोळी. लोक लोक नका करा जाऊ. आपलं आपलं दोघांचं काय हे फार महत्वाचं आहे.
अहो पण लोकांनी धरल्यावर काय करायचं?
लोक गेले उडत, लोकाला बांधला आडवं. म्या बोल तू मी ती म्हणे ना मी बी बी राजी तो क्या करेगा काजी. काय लोकांची भीती आहे तुला?
पण मग तुमचं असं आहे बा, पैसे खर्च करायचेच नाही, रूमला न्यायचंच नाही,
ए त्याच्या आईला, अरे इथं गोड वाटतं ना. रूमला बी जाऊ ना कधी ते उन्हाळ्यामध्ये.
असा मोकळ्यात कार्यक्रम.
अरे किती मस्त सुंदर वातावरण आहे बघ ना.
बाई मला तर लय बेकार माणूस आहे बाई हो.
म्हणजे बेकार आहे का ते बघ.
मग धरलं कोणा, मग काय करायचं?
अरे तू धरायची आहे बा, आपलं इथं ग- घर आहे. आ- आणि मग हे पाय, हे समोरचं घर आहे ना आपलंच आहे ना.
आपलं आहे का हे? मग चला बाई, मग काय नाही.
आणि खास याच्यासाठी आप हे आपली हाऊस मजा करण्यासाठी आपण हे केलेले माहिती आहे का?
हा का? हा, मग काय टेन्शन नाही बाई. हा मग नाही टेन्शन काही, मग चला बाई,
आणि मग मग मी काय एवढा येडा आहे का तुला इकडे या नाही?
चला मग पटकन चला.
अरे तुला धोका तर मला बी धोका आहे ना, येडपट.
बरं बरं, लय बेकार माणूस आहे बाई.
चल. <clears throat> तरी तसंच आता बेकार आहे का? तर बेकार काय करू राहिली? हं? कधी चांगलं तर म्हण एखाद दिवशी तरी.
गण चांगलं म्हणते बाबा, चाल.
हा बाबा, तुला बाबा दिसू राहिलो
मग काय बाबा नाही मग काय.
मग
पाच मिनिटं बसा गाड्या, या इडच बसा.
कुठे बसते? हा इड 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 बस ना इड.
इड काय दडपण झाली?
अरे इड बी गोड वाटतं ना. का पाट लावून पाट लावून बसते की त्याला?
बसा मग तुम्ही तिकडं बसा, तुम्ही तिकडं, मी बसते इकडं.
म्हणजे काय म्हणली?
काय बाई खरं नाही, बसा ना, टेका ना.
मग तिकडं काय म्हण तू तिकडं मी इकडं म्हणलं का काय? हम्म.
तुमचा ना आजकाल माझ्यावर जीवच नाही, मी तुम्हाला खरं सांग.
अजून काही जीव नाही म्हण काय?
मग काय खरं नाही, जीव नाही बाई,
अरे जीव तोडून मी तुझ्यावर प्रेम करतोय.
जीव नाही बाई तुमचा, काय खरं नाही बाई, जीव नाही तुमच्यावाला माझ्या.
हा कधी आजच धुतले काही?
धुतले बाई, धुतले.
हा ते ये वेळी टोचल म्हातारा माणूस आहे मी.
काल टोचले
म्हणजे असं हे करू नको बसू.
ते तर गंज अवतार नाही.
पण तो शंभर किलो बोजा, माझा पन्नास.
हं? नाही नाही, ते तर गंज अवतार नाही.
मग
इकडं काही बेव नाही नक्की.
अरे तू मनातून भीती काढून टाक राव.
या असं करत्या बाई तुम्ही, नुसतं गचुंड दाबी त्या माणसाची.
गचोंडीने इथून भीती आहे ना काढून टाकली पाहिजे.
हा तुमचं असंच आहे बाई.
हा असंच बाय, भीतीमुळे आहे ना कोणतंच काम व्यवस्थित होत नाही.
मग तेच ना बाई, भीतीच वाटती उघड्यावर कार्यक्रम करायचा म्हणलं.
हा अजिबात नाही. तुला ते माहिती आहे का, डर गया वो मर गया, डरने का नाही एकदम माझी बात नाही.
हम्म नाही नाही.
तो प्यार करना तो डरना क्या.
हम्म मग काय मोकळ्या राणी टोकळ्या वाजवायच्या, कोणा धरलं का मग गजरी दे तू त्याच्या खाली तांगड्या, मी देतो लक्ष.
हा त्याच्या आईला
हम्म अहो किती ठिकाणी किस्से असे ऐकायला भेटा त्या.
नाही ना, नाही ना, ते बाकीचे किस्से जाऊ दे. असं करेल का मी?
म्हणजे दे तांगड्या.
अहो काय भरोसा आहे टायमिंगला, कोण कसं भेटल कोण कसं भेटल सांगू शकत नाही.
हा म्हणजे तो कसा भेटू त्याच्याशी घ्या नाही, पण मी तसा तुला हे करण्याला लावणार नाही ना, त्याच्या तांगड्या तोडून टाकू ना आपण. भेटला तर काय करायचं, भेटला ना तर त्याला सांगायचं, जर कोणाला सांगितलं ना तर तो डोक्या मूळ म्हणजे आपल्याला कोणी पकडणारच नाही आणि भेटणारच नाही ना.
बरोबर आहे बाय. हम्म. हम्म. मग या असं तुम्हाला जर इकडं भेटायला आणायचंय, तिकडं काही साफसफाई करावा, काही रोगर कराटा मारून द्यावा का आता या एवढल्या का छाती एवढल्या गावतात घुसायचं.
हम्म. हा त्याच्या आईला साफसफ नाही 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 नाही. तुझ्या लक्षात नाही आलं, हे साफसफाई जर केली ना तर मग कोणी बी हा हायवे रोड आहे ना, इथं हायवे रोडला लय असे शौकीन लोक फिरायला निघतात, बॉम्बे पुण्याचे लोक, आणि त्यांना अशी साफसफाई जर दिसली तर ते गाडी थांबतील आणि इथं त्यांच्याही घालतील ते, म्हणजे इथं का टाइमपास करतील.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यासाठी जे केलेले आहे ना हे फक्त आपल्याला दोघांनाच माहिती आहे की हे कशासाठी केलेले आहे.
हम्म.
गचपणातून जायचं आणि मध्ये एकदम टकाटक आहे ना, मध्ये हे जरी पडकं दिसतं ना, मध्ये फॅन आहे, कूलर आहे, कलर टी व्ही आहे.
हम्म. हम्म. याच्यात याच्यात
हा त्याच्यामुळं तू म्हणशील ना, एकदा जर आली ना तू इथं तर कायमस्वरूपी तू म्हणला आता ते हॉटेल बी नको, ते पाच सहा हजार रुपये खर्च बी नको रूमला.
तुमचा साप घ्यायच्या अगोदर जेव्हा साप घुसल ना मावशीच्या तोंडात तेव्हा तुम्हाला कळन.
अरे नाही घसणार ना.
हा
ए तुला काळजी त्याची मावशीची आहे, मला काही नाही का?
तुम्हाला कायची काळजी, तुमचं या मावशीचं तोंड जरी बंद झालं तरी घरच्या मावशीचं तोंड उघडच आहे.
हा तू नको नाव काढू घरचं घडी घडी, या याच्याबद्दलच हे करायचं.
हम्म. हम्म. तुम्ही ना असं घरच्या बायकोचं नावच काढून देते नाही बाय, याच्यामुळे तुमचं ना पाटणारच नाही.
बरं आता बघ, अजिबात नाही काढायचं. नाही नाही मग पटणार नाही, मग अजिबात नाही.
हं जमणार नाही मला.
हा मग काय जमणार नाही.
हम्म.
तू घडी घडी तिचा का लागू खाती, माझ्या संग बोल ना, काय बोलायचं.
हम्म.
आता हे लय ल- भारी दिसतं गाडी मस्त.
हम्म.
हा एक ना एक मोज असं म्हणजे असं मोजून घ्यावं असे वाटत एकदम.
दिसू द्या. हम्म. मोजीत बसा मग.
हां मोजीत बसा.
हम्म.
आयला काय भ- भगवंतानी रचना करायला असं असेल. आता विषय काढला म्हणून सांगतो, मोजता तरी येईल का किती तज्ज्ञ असला तरी.
हम्म. पहा ना.
मी तर म्हणतो कॉम्प्युटर कमी पडेल, कॉम्प्युटर.
आहे ना.
हां जर असं कॉम्प्युटर जर घेऊन बसलं ना, पहा ना ह्या बा एवढं मोजून पाहू का फक्त, एवढं सुद्धा मोजता येणार नाही ना राव.
हम्म.
हां
आता हे झाले वरचे,
बरं
आणि तो बुचका कोणा मोजावा?
अरे ते तर जाऊ दे मर दे, त्याचं नको नाव काढू, त्याचा तर लई विटी येतो मला, फक्त गप गोड गोड गोष्टीच करूशी वाटतं तुझ्या संग.
हम्म. हा ना.
हां खालच्या बुचक्याला आहे ना एवढं महत्त्व देत नाही आता तो, वडीत नाही ना.
केस नका वडू बाई.
तू बुचडा बांधून घेते एकदा, घे बांधून, म्हणजे वडायचा ताण नाही राहणार रंगास. भारी स्टाईल जमती गाडी बाई माणसांना आहे ना.
मग
हां कसं कसं पावर सोडवर मोकळे एकदा, कसे हात घालते असे नाही ती स्टाईलच निराळी राहते. हा या बाय,
काय बोच कडी तर बाई,
अरे एका अर्ध्या मिनिटात हे होतं ना. नाही ते अडकायचं जमल मला हंगास.
अडकायचं तुम्हाला चांगलं जमत म्हणा.
नाही नाही ते काही बाय असं हे करते ना असं असं नाही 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 असं नाही नाही काही बायांचं सांगतो ना, तसं तसं बनव ना माझ्या एक ठिकाणी.
ते तसं नका करू बाय, मरू द्या तिकडं. हम्म. हम्म. तुम्हाला एवढंच येतं.
अरे ऐक ना, तसं बनव खरंच.
का आला बनव, राहू द्या.
थांब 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 थांब, ऐक ऐक, मला चांगलं दिसेल ना ते असं बांधून असं वर नाही दिसत का? असं बनवून दाखव बरं थोड्या वेळ. अंग असं एकदम असं इथं दिसलं पाहिजे ते.
हम्म.
हां हंगा असं एकदम बेस्ट पाय बरं. हां आणि आता इकडे तोंड कर, एक फोटो काढतो मी. अरे हे असंच राहू दे ना.
नाही तर खाली येतं तो अँटीना.
नाही नाही असं राहू दे, मला असं चांगलं दिसत एकदम टॉप बस, एकदम बेस्ट आहे बस.
हम्म. बर काढा बाय. हम्म.
हे असं करायचं असं असं धर.
बरं तुम्ही माझ्या डोक्यातल्या वा पाहायला आले का कार्यक्रम करायला आले?
आणि वापरू राहिलो का, मला ही स्टाईल आवडती एकदम, मला जसं आवडेल तसं माझं मॉड.
त्या दिवशी कार्यक्रम करायचं सोडलं आणि निवळ बुचका बाजूला करू राहिली, काही त्याच्यात काय वा पाडल्या?
ते त्याला मारो गोळी.
लय बेकार माणूस आहे बाई तुम्ही.
थांबा थांबा, सेल्फी काढतो आता, मला सेल्फी नाही काढते.
हम्म. घ्या
धर ह्या बुचका आला, थांब थांब थांब.
बाई, काय त्या बुचक्यावर जोर दिलाय काय नु बाई.
हां हंगा असं वर धर, हा बुचका थांबू.
हम्म.
हां
हम्म. त्या असे बोट करा ना.
हां हां चेहरा असता कर, बस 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 बस. हां हां
पहा बरं घरची नजर पाहिलं तमाशा होईल.
तू त्याची नको काळजी करू.
हम्म.
हां ते काय करायचं कसं मिटवायचं माझ्या हातात आहे. घरची दारची नको हे करू.
मिटवायचं म्हणजे संध्याकाळी झोपल्यावर मोबाईल पाहिल्यावर.
अरे मी पाहून सगळा मोबाईल मी डिलीट करून टाकीतो.
हम्म? हम्म, तुम्ही का अहो तुम्हाला अंडरपॅन्ट घालायची ध्यानात नाही राहत. मागच्या टायमाला भेटायला आले तर मग वरचीच पॅन्ट घालून आले, अंडरपॅन्ट विसरून आले घरी.
मग ती अंडरपॅन्ट होती, पण हे किती मग बेकार काम होईल.
हम्म.
पण आता जास्त मीच बोलू राहिलो, तू काही आपलं बोलायसाठी आलोय आपण. बरं आता मीच जास्त बोलू राहिलो, बोल ना तू काही.
मग आता काय बोलू?
काय बोलू
कार्यक्रम करायचं दिलं सोडून, निवळ बोलू बोलू सारी डोंगणाना पसारा वारी.
तुमशी, काय बोलू आता? मला एक दोन म्हणून दाखवतो. काय बोलू म्हणते कोण, म्हण एक पासून शंभर पर्यंत म्हण.
चला ना घ्या ना कार्यक्रम करून.
हां
तुम्ही कार्यक्रम करायला असं नाहीच म्हणते का काय?
अरे त्याच्यासाठीच आलो, काही दमतीर आहे का नाही?
मग कवा कवा
हां कावा म्हणजे आता लगेच तिकडे नको पाहू याडपाटा मला नाही, काय खरं नाही म्हणजे.
काय खरं नाही बाई. म्हणजे मायाच वस्तू का मॅच पाहायचं नाही का?
हा ते बरोबर आहे म्हणा.
हम्म?
नाही तर तू काय म्हणली, तू आज वस्तू इकडं,
हम्म? म्या नाही पाहायचं का?
तुझी वस्तू तिकडे आहे ना,
ही वस्तू कोणाची?
माझी पठ्ठ्याची आहे.
मग माही नाही का?
मग तिकडं पाय ना.
लईच भाव चढेल बुवा बाई.
लय भाव म्हणजे चल तू कुशाल माझ्या वस्तूला तुझी वस्तू कशी काय बांधते?
कुठून माग कुठून माया गळ्यात पडला काय माहिती बाई.
हां
हा म्हणून म्हणले कुठून माया गळ्यात पडला काय माहिती बाई.
खरं सांग, ही वस्तू कोणाची आहे?
चवना दव.
आता ते बी सांगू का तुला, पहिली भेट कुठे झाली आपली?
हम्म.
म्हणे गळ्यात पडला.
बरं आहे रे बाबा.
हां आता ते काल सोडले का चाळाच आहे तो, सोडायचे आणि बांधायचे आणि धुयाची.
बांधू राहिले चाळाची सोडायची आणि बांधायची.
हां आता बरे बांधेल होते मस्तपैकी, तर पुन्हा ते बदलवलं होतं.
हम्म. बर मी काय म्हणते, चला मग घ्या ना उरकून.
बोल. अहो हा ना, आणि चला तुला असं झालं कधी होईल.
हा ना.
हां चाल मग उठतं.
असे माणसाजवळ बसल्या माणसाला जवळ नाही घेती का काय नाही.
अरे आता किती जवळ घेऊ आयला असं सांग ना मग, बस का असं पुन्हा म्हणशील मांडी दाबली मावली.
मग नाही नाही आता मला सपोर्ट झाला ना ते ठेवायला.
हा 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 बरोबर. नाही नाही मग अशी पार तू एकदम असं बसली होती ना तर.
नाही नाही ते बी मला जड झाले होते, मग आता थोडं असं ठेवलं म्हणजे बरं वाटत जीवाला.
हा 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 नाही नाही मग असं बसले ना तर मला असं हे झालं होतं एकदम.
हम्म हम्म तुम्हाला देखवत नाही आवरा.
आणि तर असं गळ्यात हात टाकणं एकदम भारी दिसत ना. भारी आहे ना.
हम्म
मग आता काढते की एक सेल्फी पुन्हा देऊ का मोबाईल आता?
तेवढाच दनसळ भरलाय.
अरे काढ ना पुन्हा, आता मी काढतो. मगाशी तू काढली होती ना.
बस झालं.
बस झालं, काढू तर नाही हिशोबाने ना, तेवढीच आहे ना.
हम्म.
मस्त दिसते ना.
हा हा
करू.
वा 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 वा, चांगलं चिचा खाली चाललंय.
राम राम.
राम राम.
का
हा काय नाही, आमच्या चिचा खाली मस्त मजा चालली राव.
मजा काय नाही, थोडंसं आहे ना बसलो, थोडा पाळी आली होती तिकून, पाळीमुळं मग बसलो.
हा का? पाळी चार दिवस झाला इथं पाळीचा तपास नाही, आणि बरी पाळी दिसली तुला.
हां नाही नाही आज सकाळपासून इकडं पाळ्या सुरू झाल्या.
आमच्याकडे नाही पाळी.
बरं मग आता बसलो तर आम्ही कुठं तुमचं खंदून चालवलंय?
नाही बसलाय ते मान्य आहे मला.
कोणाचं काय कोणाचं खंदून चालवलं का?
हा हा
नाही नाही, तुम्ही बसला ना ते चांगलं आहे, मी काय म्हणत नाही, पण बसलाय ते चुकीचं बसलाय तुम्ही.
अरे हा म्हणजे इकडं तोंड करून नाही बसायचं मग असं.
कस काय तिकडं करायचं होतं तो.
असं नाही छाबी आहे,
मग चुक.
कुशाल चिचा खाली बसलाय ना, दोघांचं काय चाललंय?
ए पण मग तो कोणत्या बापाची चीच आहे? ज्याच्या बापाची तो बसलाय.
हा कुणाच्या बापाच्या आहे? माझ्या बापाची आहे ती. माझी चीच आहे, घरदार जमीन चीज सगळे माझा इथं.
तुमचंही आहे.
मग कुणाचं आहे? हा
तुम्ही तर म्हणले आपल्या वालच येईन, मध्ये कूलर येईन, पंखा येईन, कलर टीव्ही येईन, हे सगळं आपलंच आहे.
अरे ते तिकडे सांगित होतो, इकडं नाही.
शाईला तरी म्हणलं माझ्या चिचाला चिचा ये नका. चालेल, तुम्ही असले धंदे इथं गाणी येऊन करता आणि माझ्या चिचाला वाटोळा लावता वे. हा
अरे अंधश्रद्धा आहे, म्हणजे आम्ही बसलो म्हणून चिंचा येईन असं.
अरे तुम्ही नुसता बसला नाही, तुमच्या
मग
माझं तसं नाही, मला आठ नऊ दिवस झाले डोकं धुवून, मला काही तशी अडचण नाही.
चाललं होतं चांगलं, डोकं देऊन चाललंय. मी माझ्या डोळ्यानं बघितलं की मस्त खांद्यात हात, चांगलं चुम्मा चुम्मी चालली. हा वर्ण म्हणते बाय आठ दिवस झालं डोकं दोन.
ऐका ना ऐका ना, थोडं थोडं हळूहळू बोला ना, थोडं हळू बोला ना लोक.
काय ऐका, काय हळू बोला.
ए बाबा रस्त्याच्या कडाला तमाशा नको घालू.
हा ना
मग तुम्हाला कळलं नाही का रस्त्याच्या कडेला तमाशा नको तर कशा लोकांच्या वावरात जायचं?
पण आम्ही मोकळ्यावर बसले, आम्ही कुठं आडुशाला बसले.
अरे त्या आडोशाला गेली असती तर परवडलं असतं, पण माझ्या चिचाला नुसता वनवास लागला ना,
आपू आहे ना.
मग जाऊ दे, तुम्ही इडं बसा, आपण आडुशाला जाऊनच येऊ आज.
नाही काही नाही काही
कमरात लात घालीन.
नाही नाही
हा
आपण आहे ना चहा
कमरापर्यंत लात पोचल का?
ती नाही पोचला तर तिसऱ्या पायाची लात घालीन, पण घालीन.
तोंड तोंडी नको लागू ना.
बाई डोक्यात मारीन हो तिसरा पाय.
आपण आहे ना जेवण करू, चला चहा पाहिजे तर तुम्हाला.
कोणाला? मला मला चहा बी नाही पाहिजे.
हा जेवण करू ना.
काय नको मला जेवण बिवण.
तुमच्या दोघांना आहे ना हा असा पोलीस स्टेशनला नेतो आता मी.
हो ऐका ऐका.
काय हो? हा लोकांच्या वावरात येऊन असला धंदा करताय.
अहो धंदा नाही प- पाटील काय
अरे ती जवान बाय, तू म्हातारा पिकलेला.
मग त्याला अरे आता हे कोण नाही कोण नाही कोण म्हणजे तसे एकदम आम्ही आम्ही मैत्री आहे दोघं जण, मैत्री आहे दोघांची.
कोण आहे ती तुझी? कोण आहे मग? मैत्रीण आहे, याला म्हणते जंगाट.
मग
लपड लपड.
नाही हो नाही नाही लफडं ते तरुण पोरांचं राहतं.
ए बाबा मी तसली बाई नाही.
राईट राईट मग तर
होय तसली बाय नाही. मग या तोंडात ह्याच्या दात पडला तरी तो कसा आवडला तुला? हा
मग काय तो मुका घेऊ काय त्याला सोडून?
होय नाही नाही, तुम्ही दोघं आहे ना पोलीस स्टेशनला चला, ती गाडीत बसा आणि पोलीस स्टेशनला चला.
हो नका लय बेकार बोलू नये बरं का, लय लय बॅ का आला कशाला?
हा नाही नाही, तुमचा आहे ना तपासच लावला पाहिजे.
ए बाबा आम्ही काही करेलच नाही तर काय पोलीस स्टेशनला नेऊन काय तू आमच्या उपाटणार तिकडे नेऊन?
उपटणार ते पोलीस स्टेशनला गेल्यावर कळेल तुला कसे उपटतात ती.
हम्म त्याला त्या
हा
अहो पण जाओ हो.
मापाची बाई लागती.
चांगला दांडा निघाला ना की मग बाय पण कळते ती गडी पण कळतो.
हम्म हम्म असे कितीकच दांडे
पाटील ऐका ना,
काय
याच्यावरून मी वाळून टाकले बर
जात्याच जात्याच कशाला पोलीस स्टेशनला?
कशाला म्हणजे?
का. ए भाऊ काशीनाथ, असे कितीकच दांडे याच्यावरून वाळून फेकले म्या.
हा होय ते पक्कीच बनेल दिसते रे तुम्हाला.
हम्म हा बनेलच मी.
अरे लय बॅ हो लय बेकार आहे बोलू, शांत बसा तुम्ही. तुमचं काय असेल ना मिटून टाकू.
मी काय शांत बसू नाही, मिटव, पण मला जी योग्य पटेल तेव्हाच मी मिटवणार.
म्हणजे काय म्हणणं आहे बाबा तो?
तुम्ही मटण खाता का?
मटन बिटन मला खाया पियायला काहीच नको, काहीच नको मला.
दारू दारू मटण खाता का तुम्ही? ऐका ना ऐका ना ऐका ना ऐका ना खरंच.
काय ऐका, मला दारू मटन अजिबात नाही चालत. मी शुद्ध शाकाहारी माणूस आहे आणि मी घरातलं जेवण खातो, बाहेरचं जेवण खात नाही.
बर हा का?
हा
अहो तुम्ही म्हणाल ते मागण्या तुमच्या पूर्ण करून आलो, ऐका ना.
म्हणाल ते मान्य आहे ना तुला?
हा हा
हा मग माझी इच्छा अशी आहे बरं का, माझ्या दोन समस्या आहेत.
हा सांग ना, सगळ्या समस्या आहे ना मिटून टाकू आपण.
तू मला पाच हजार रुपये द्यायचे
कशा कशाबद्दल
इथं आल्याबद्दल गुन्हा, नाही तर पोलीस स्टेशनला जा मग पाच वर्ष शिक्षा भोगायला.
म्हणजे आता याचं पाच हजार रुपये भाडं
भाडं नाही, दंड म्हणून द्यायचं मला, कळलं का? तयार आहे का पाच हजार रुपये द्यायला?
आ- आ- आलो लक्षात. आम्ही आमचं हे पकडलं. अरे काय पाटील बोलतात राव.
होय देणार आहे का पाच हजार सांग?
दंड दंड देईन त्याच्यावाला अंड.
हा होय तू थांब जरा, तुझा पण
हम्म
अन
समाचार बघतो मी.
हम्म आणि दुसरी काय समस्या?
दुसरं काय डोक्यात
तू देणार आहे का ना मला पहिला सांग.
नाही दुसरी सांगा ना.
मी सांगतो, पण तू तयार आहेस का सांग पाच हजार द्यायला?
बरं दिले. हा
दिलं ना.
हा हा
हा दुसरी.
आता दुसऱ्या अशी समस्या आहे, तू मला पाहिजे दहा मिनिटासाठी.
हम्म कोण?
ती बघू नको काय
ए बाबा ए बाबा
हो
हात खाली ये नाही तर मुस्काड फोडेन.
तो तो आवाला घंटे आहे ना त्याच्या घंटे आपट मी चालली
ए निघाले कुठं? खाली बस.
तिकडे सरक चाल,
हो हो या बाय तुम्ही आती होतं बरं
हा काय
तिकडे सरक.
का, आती
ती
तुला जेव्हा मी साडीत
आती होतं. मी
बोलू का पोलिसांना बोलू का?
घेईन ना. हा बोलव जाय बोलव.
हा ए तू खाली बस, उठतो नको तू इथनं.
मी तुमचा पाया पडतो.
तू मला उठू दे ना, मला का खाली दडपी तू?
मग मी बी उठवत.
तू उठतो का? उठा रे तुमच्या तर आईच्या गावात पाय दगड दगडच घालून इथं मुर्दा पाडीन
हो
तू आला ब्रवानी वडीन तुला
दोघांना.
ए ए
काय वाटले?
कोणाला? मला दर बरं वड बघू
हा
ए
तुझ्या हिंमत.
वडीन ना का बरं नाही वाढणार?
ए तो वडायला तुझ्या हातात देणार आहे मी.
हा वडीन वडीन तू मला मला सोपं नको समजू.
हा तुझ्या
हा
पाटील हो मा हो
हातात देणार. तू मला पाहिजे म्हणजे पाहिजे.
कशाला पाहिजे तिकडे तो जाळ कर.
हा
लय लय बेकार मागणी केली राव तुम्ही, लय बेकार मागणी केली.
हम्म
मागणी लय बेकार आहे.
हा ना ठीक.
मग कशाला निजवायला आमच्या वावरात आला का इथं? निजवायला आला का सांग?
हा
तुम्ही दोघं तिकडं काशी करा, मला तुमच्या दोघांचा तिकडं जाळा करा. मी तिसरा पाहते आणि गाडीला हात देऊन निघून जाते, त्याच्याबरोबरच कार्यक्रम करते आणि घरी जाते.
नाही नाही
नाही नाही मला त- ए, तू थांब थांब, खाली बस खाली बस बस.
म्हणजे
हो ऐका ऐका, मी पाच हजार देतो हो त्याला,
माझी तरी इच्छा झाली.
हम्म?
देतो पाच हजार. तू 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 पाय तुझं.
एक एक लक्षात ठेव, तिनं पाच अं, मला तयार नाही झाली ती, तर ती पाच हजार तर घेईन मी, पण
हां
मग याची मार ना.
मग त्याची मारीन मी, उलटी करून मारीन पण मारीन.
हा हा मग याची मार.
हो मी ते मी मी पाच हजार रुपये, अरे मी कसं काय करू?
दोन्ही तयार. मग तिला तयार कर, तिला तयार कर, तिला तयार कर. चालली उ, पकड तिला, पकड नाही मुस्काड फोडून तिला पकड, पकड तिला.
ऐका ना ऐका ना ऐका ना, नाही नाही पक्का ती कुठे जाणार नाही, माझा भरोसा आहे तिच्यावर. थांबा हा.
आहे ना, विचार तिला, प्रेमाने विचार, तयार कर.
मी मी काय, अरे मी तयार आहे ना बाबा, मी कसं काय तयार करू?
तू दोन्हीला तयार आहे का?
नाही नाही आ?
दोन्हीला तयार आहे. पाच हजार रुपये द्यायचं आणि वरनं मला काम करायला द्यायचं, तयार आहे का?
नाही नाही पाच,
मी तुझं पण काम कर.
ऐक ना ऐक ना, अरे ते कसं शक्य आहे मला?
हा मग मला काय सांगू नको, तिला तयार कर.
करावा ना ट्राय.
अरे तो म्हणतो काय ट्राय, मी पाच पाच नाही तुला साडेसहा सहा हजार रुपये देतो मी.
गुड. ए, तुला चिलट वाटला का? चिलट वाटला का मी?
ते तू पाय भाऊ, ते तू पाय,
हा त्याच्याशिवाय ना तुमच्या आता माझ नाही जिरायचं.
फक्त पोलिसांना कळू नको राव पाया.
मी पोलीस पण बोलवाय, पण पहिली गावातली माणसं बोलवतो.
ए तू सारखा सारखा पोलिसाचा धाक धाक दाखवून आणि तू तो वाला जिरून घेऊ राहिला, मा काला जिरवितो तिकडं, तो जाळ कर. मी चालले.
तू कुठं जाते? गावातली माणसं
हा सरक
ए
बोलवून घे.
बाजूला चाल,
मी काय करू मग? ए
अय, तू तू कुठं निघाला?
मी चालले बाबा.
तू थांब, तिला जाऊ दे, मी
अरे तिला
तिला जाऊ दे, तुझा पण कार्यक्रम करीन, पैसे पण घेईन मी.
म्हणजे
हा, मला कार्यक्रम करायचा आहे
अरे मग आता ती गेली कार्यक्रम करून आणि मग आता आता कोण कार्यक्रम करतो?
तुझ्यावर. मग माझ्या वावरात कार्यक्रमाला आला होतास ना? आला होता ना?
हो टाळकं ठिकाणी आहे ना,
तू मला जास्त बोलू नका, का टाकू पोलीस स्टेशनवर.
म्हणजे तू माझ्यावर कार्यक्रम करतो का आता?
हा मग करणार, माझी इच्छा झाली, मला इच्छा पूर्णच करायची.
अरे मी माणूस आहे, मर्द आहे मी.
अरे असू दे, त्याला काय पाकिट लावून काम करीन पण करीन. हा तू चल चल माझ्या बरोबर त्या घरात चल.
हा का? या बाय तुला पाच नाही मी सहा हजार देतो, फोन पे नंबर सांग. शहाणा.
एक काम कर, एक काम कर, दहा हजार रुपये टाकतो का तुला सोडतो,
हां हां नाही सोडलं तर?
लगेच सोडतो. तू दहा हजार रुपये लगेच टाक, हा, नाही टाकले तर तुझा कार्यक्रम करतो मी, कार्यक्रम घरात लगेच कर दहा हजार रुपये.
नाही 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 टाकले तर काय काय म्हणजे काय? अरे काय आता मला तो म्हणजे तू मला हे करतो का? तू बी माणूस आहे, मी माणूस आहे, तू मर्द आहे, मी मर्द, खुशाली अडपाटासारखा तू म्हणतो.
अरे पण आम्ही आहे ना असं लोकांच्या वावरात जात नाही, आम्ही आमच्याच घरी करतो.
बाबा चूक झाली माफ कर, अरे जागा नव्हती दुसरीकडं.
तुला तुझा कार्यक्रम करून घ्यायचा आहे का? घ्यायचा असेल तर मला काही घेणं देणं नाही, मी घरात उचलून नेईन तुला.
म्हणजे तू माव चढणार आहे का आता?
हा मग हा एक तर दहा हजार रुपये दे आणि निघून जा, नाही तर चल सोबत.
हं? ठीक आहे, तिच्या आईला मी क- कमवून घेईल. सांग नंबर सांग, दहा देतो चल.
हा घे, नऊ तीन पाच आठ तीन चार पाच नऊ.
अरे चांगलं नाही बरं असं आहे माझ्याकडं, माझ्याकडं पंचवीस तीस हजार आहे, पण मग नाही नाही पण दहा नको ना, थोडं कमी.
तू पैसे टाक मग सगळं घेईन मी. तू टाकतो का?
ठीक आहे टाकतो टाकतो
हा
दहा ना.
हा
बरोबर हे बघ.
हा, आले आले.
जाऊ का आता? आले का पाय?
आले आले.
आले ना?
हिरालाल गोगे काय?
हा हा.
बरं बरं.
बरं झालं. अरे पैसे कमवून गेल मी. दहा हजार गेले ना, शाटमारी गेले ते गेले.
हा, पण एक लक्षात ठेव,
हा, दहा लाख रुपये दरवर्षी कमवतो मी, माहिती आहे का?
दहा लाख कमावतो का?
बागायतदार आहे. हा, हे दहा हजार आहे ना, काहीतरी समजितो मी.
बर.
पण तो सारखे असं आहे ना,
परत असं आहे ना, कोणाच्या वावरात जाऊ नको हा.
ते नको सांगू रे तुम्हाला, बाकीचं नको शिकू.
परत जर गावला बिवला ना, हा हा तुला फेमसच करून टाकीन मग मी.
हा हा का? हा, काला फेमस गेले गेले, ओवळली गेली माझीवाली.
हा बर बर, बघतो मी, जा.
हट. हा, तो वाला ना सत्यानाश होईल अशा विचाराच्या माणसाचा.
हो दे रे, मी नाही भेटायला. निघ नाही,
हट. ते यटपट म्या.
सत्यानाश होईल म्हणतो. शाळेला लोकांच्या वावरात जाऊन असलं घाणेरडं काम करायला बरं वाटतं. हा आराम कोर्स आला, जाऊ दे मरू दे. शाळेला पाच मिनिटासाठी दहा हजार रुपये भेटले. चला आज मस्तपैकी बारला जातो, दहा रुपये पण मस्तपैकी खातो पितो. हा, असंच एखादा बघा गावला ना, लुटतो चांगला मग मी पण त्याला.